महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आज दादर चैत्यभूमी मुंबई या ठिकाणी बाबासाहेबांचे भीमसैनिक, बाबासाहेबांचे अनुयायी, बौद्ध उपासक उपासिका आणि या देशातील नागरिक मोठ्या संख्येने चैत्यभूमी येथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दर्शन घेत आहेत. आणि 1 तारखेपासून आज 6 तारखेपर्यंत अंदाजे 20 ते 25 लाख लोकांनी या महामानवाला अभिवादन केलेलं आहे. त्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समिती, म्युनिसिपल मजदूर संघ या आमच्या विविध संघटनांच्या वतीनं विविध राजकीय पक्षांचे, सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोफत अन्नदानाची, भोजनदानाची व्यवस्था केलेली आहे. महापालिकेने या ठिकाणी बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी राहण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, रेल्वेची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था अशा विविध उपक्रम या ठिकाणी दिले आहेत. आणि खरं म्हणजे या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जनसंपर्क विभाग या विभागाच्या वतीनं एक बाबासाहेबांच्या जीवनावरती पुस्तिका या ठिकाणी प्रकाशित केली जाते. त्यामध्ये ज्या सुखसुविधा या ठिकाणी पुरवले जातात त्याची माहिती महापालिकेने दिली असते. या वर्षाची जी पुस्तिका आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे अनेक गायक आणि कवी झाले, ज्यांची कविता, ज्यांचे गायन आणि ज्यांनी कवन केलेलं आहे ते बाबासाहेबांच्या जीवनावर तर प्रसिद्ध असं झालेलं आहे. अशा प्रसिद्ध कवी गायकांच्या गाण्यांचं या ठिकाणी संकलन करून या माहिती पुस्तकात देऊन बाबासाहेबांना काव्याच्या रूपाने देखील श्रद्धांजली महानगरपालिकेने दिलेली आहे. या ठिकाणी आमच्या Republican Party of India Khobragade या पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि कासराबाई संघटनेचे महाराष्ट्राचे कामगार नेते आदरणीय सुनीलजी निर्भवणे साहेब हे देखील या ठिकाणी या व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतात आणि कामकाज करत असतात. बाबासाहेबांच्या अनुयायांना, बौद्ध उपासक उपासिकांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी शांततापूर्ण रांगेमध्ये या ठिकाणी महामानवाला अभिवादन करावं आणि शिस्तबद्ध पद्धतीने बाबासाहेबांचा अनुयायी या महापरिनिर्वाण दिनाला येतो आणि तो या ठिकाणी बाबासाहेबांचं दर्शन घेऊन जात असतो. मी प्रकाश जाधव, म्युनिसिपल मजदूर संघ आणि या ठिकाणी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण समन्वय समितीच्या वतीनं सर्व या ठिकाणी भीमसैनिकांना विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.